नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका असो की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या महानगरपालिका यांचे निकाल शुक्रवारी जाहीर झाले आणि त्यानंतर जे काही चित्र आहे ते आपण पाहिलेले आहे त्या निकालातून. आता आपल्याला कल्पना आहे की या सगळ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीने जबरदस्त यश मिळवलं, मग महाराष्ट्रामध्ये असो किंवा मुंबईमध्ये सुद्धा असो. आपण जेव्हा शालेय जीवनात किंवा कॉलेजच्या जीवनात जेव्हा जगत असतो त्यावेळेला अनेक वेळेला असं आपल्याला पाहायला मिळतं की वर्गामध्ये किंवा आपल्या शाळेमध्ये म्हणा किंवा कॉलेजमध्ये म्हणा, एखादा असा व्यक्ती असतो, एखादा विद्यार्थी असतो किंवा विद्यार्थिनी असते जी सर्वाधिक त्या ठिकाणी मार्क्स मिळवते, गुण त्याला सर्वाधिक मिळतात आणि त्याचं कौतुक होतं. समजा एखाद्याने 95% गुण मिळवले तर त्याचं कौतुक केलं जातं की सगळ्यात जास्त गुण मिळवले, पहिला क्रमांक त्या विद्यार्थिनीचा किंवा विद्यार्थ्याचा आला, त्याचं नाव कुठेतरी बोर्डावर लिहिलं जातं किंवा एखाद्या वार्षिक कार्यक्रमामध्ये त्याचा सत्कार केला जातो, त्याला मेडल दिलं जातं, ट्रॉफी दिली जाते. ते यासाठी जास्त की त्याने सगळ्यात जास्त गुण मिळवले आणि त्याचं कौतुक केलं जातं. त्याच्यानंतरचा जो दुसरा क्रमांक असेल, समजा त्याला 94% आहेत किंवा 93% आहेत, त्याचंही कौतुक होतं. पण शेवटी तो दुसरा क्रमांक आहे हे लोकांना कळत असतं. तिथे असा युक्तिवाद करता येत नाही की हा जो 95% वाला विद्यार्थी आहे त्याच्याकडे टॅलेंट जास्त होतं, तो रात्रभर जागला म्हणून त्याला 95% मिळाले किंवा त्याची स्मरणशक्ती चांगली होती म्हणून त्याला त्याचा फायदा उचलता आला आणि म्हणून त्याला 95% मिळाले. 94% असलेल्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला जर स्मरणशक्ती आणखी चांगली असती किंवा त्याचा अभ्यास आणखी थोडा चांगला झाला असता तर तो सुद्धा पहिला आला असता. त्यामुळे 95%पेक्षा 94% मिळालेल्या विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थ्याला आपण गौरवलं पाहिजे, असं कोणी करत नाही. जो पहिला क्रमांक आलाय त्याचा गौरव होतोच. अगदी शर्यतीमध्ये सुद्धा तेच असतं. अगदी काही सेकंदांनी एखादा खेळाडू जो आहे तो जिंकत असतो, 100 मीटरची शर्यत असेल तर, मग ते काही सेकंदांनी जरी जिंकला तरी याचा अर्थ दुसरा क्रमांकाचा जो असतो त्याला गौरवलं जात नाही, त्याला गोल्ड मेडल मिळत नाही. जो पहिल्यांदा अंतिम रेषा ओलांडतो त्यालाच गोल्ड मेडलने गौरवण्यात येतं, त्याचा सन्मान करण्यात येतो, भलेही तो अगदी काही एखाद्या सेकंदाने जिंकलेला का असेना. पण हे जर एखाद्याला मान्यच करायचं नसेल की एखादा विद्यार्थी 95% पहिला आलेला आहे, त्याचा गौरव आपल्याला केलाच पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे, त्याऐवजी कारणं शोधून तो कसा जिंकला आहे, चुकून जिंकलेला आहे, फ्लूक आहे ते, हे सांगत बसायचं तर त्याला खिलाडू वृत्ती म्हणत नाही. आणि खिलाडू वृत्ती फक्त खेळातच असते असं नव्हे, प्रत्येक क्षेत्रामध्ये ती असली पाहिजे, राजकारणात सुद्धा असली पाहिजे.
राजकारणात सुद्धा एखादा पक्ष जो आहे तो एखाद्या जागेने जिंकू शकतो, सगळ्यात जास्त त्याला जागा मिळू शकतात, फक्त एक जागा जास्त असू शकते, पण तरी तो पहिल्या क्रमांकावर आहे असंच म्हणावं लागतं. एखादा उमेदवार जो अगदी 40, 30, 40 मतांनी, एखादा अगदी 10-15 मतांनी सुद्धा जिंकू शकतो, पण तरी तो जिंकलेला आहे हे मान्य करावं लागतं. त्यात लगेच काहीतरी घोळ झालाय, घोटाळा झालेला आहे, काहीतरी गैरप्रकार त्यांनी केलेला आहे असे आरोप करून एक प्रकारे त्याचा विजय नाकारणं, त्याने मिळवलेलं यश नाकारणं हे खिलाडू वृत्तीचं दर्शन नाही. सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणात मुंबईतल्या सगळ्या निवडणुकीनंतर हेच सगळं अखिलाडू वृत्तीचं दर्शन घडते आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने पत्रकार सुद्धा सामील आहेत, त्याच्यामध्ये मीडिया सुद्धा सामील आहे, जो हे मान्यच करायला तयार नाहीये की मुंबई महानगरपालिकेमध्ये असो की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये असो, भारतीय जनता पार्टी, महायुती यांनी दणदणीत यश मिळवले हे मान्यच करायचं नाही. आणि जे पराभूत झाले ते म्हणजे उबाठा गट असतील, काँग्रेस असतील, यांनाही ते मान्य नाही की आम्ही हरलेलोच नाही. विशेषतः उबाठा गटाला जास्त हे बोचलेलं आहे, याचं कारण मुंबई महानगरपालिका ज्यावर त्यांची जवळपास 25 वर्ष अनभिषिक्त असे ते सम्राट होते, त्यांच्या हाती ती महानगरपालिका होती, ती त्यांच्या हातून गेलेली आहे आणि आता भाजपा आणि शिवसेना एकनाथ शिंदेची या महायुतीने ती जिंकलेली आहे, त्यांचा महापौर तिथे बसणार आहे, तर ते मान्य नाही. ह्यामध्ये प्रचंड गडबड आहे, निवडणूक आयोगाला हाताशी धरलेला आहे, EVM मध्ये घोळ आहे, शाई पुसली गेली म्हणूनच हे झालेलं आहे, EVM मध्ये घोळ होता, बटणं दाबली जात नव्हती, बटणं दाबलं की वेगळाच काहीतरी रंग दिसत होता, मतदार याद्यात चुकीचा होत्या, आरोप कसलेही करता येतात, त्याचं तोंड कोण धरणार आरोप करणाऱ्यांचं. पण मान्यच करायचं नाही की आमचा पराभव झाला, ठीक आहे, आम्ही हरलो. मागच्या निवडणुकीत म्हणजे 2017च्या निवडणुकीत भाजपाला 82 जागा होत्या मुंबई महानगरपालिकेमध्ये, आता त्या किती झाल्यात, 89 झाल्या. तर त्यावरनं लगेच बोलायला सुरुवात आणि पत्रकार सुद्धा या संदर्भात ट्विट करतात, लिहितात, बोलतात की कुठे जागा वाढल्यात, फक्त 7च जागा वाढल्या. एवढं सगळं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यात सरकार आहे, पण 7च जागा वाढल्या. हे कोणतं लॉजिक आहे? हे लॉजिक कोणतं आहे की केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यात सरकार आहे म्हणून जागा वाढतात की काय? ते काय नोकरीच्या जागा आहेत का? वेकेन्सी वाढवल्यात आम्ही, आपल्या पूर्वी 10 लोक कामाला ठेवायचो, आता 25 लोक जागा कामाला ठेवायला लागलेलो आहोत. हे जागा निवडून येण्याचा मुद्दा आहे तो, त्याच्यामध्ये काही होऊ शकतं, कमी जास्त जागा मिळू शकतात.
बरं, अशा वेळी असं बोलायचं की 7च जागा जिंकल्या आणि जेव्हा जास्त जागा जिंकल्या असत्या तर म्हणायचं पाशवी बहुमत आहे. मग नेमकं कशा पद्धतीचं बहुमत पाहिजे? आता शिवसेना आणि भाजपाला मिळून 118 जागी यश मिळालेलं आहे, म्हणजे आपोआपच बहुमत जो आहे त्याचा आकडा त्यांनी पार केलेला आहे. 114 त्यांना हव्या होत्या मुंबई महानगरपालिकेत, तो आकडा त्यांनी पार केला, तर म्हणायचं जेमतेम बहुमत मिळालं. मग जेमतेम बहुमत पण टीका करण्यासारखं आहे आणि पाशवी बहुमत पण टीका करण्यासारखं आहे. मग नेमकं किती जागा मिळवायच्या ते एक काहीतरी आकडा तरी द्या तुम्ही. म्हणजे मान्य करायचं नाहीये. जिंकलंय, एखादा माणूस जिंकलेला आहे, एखादा पक्ष जिंकलेला आहे, त्याने विजय मिळवलेला आहे, ते मान्य करायचं नाही. सतत रडत बसायचं, खिलाडू वृत्ती दाखवायची नाही. उबाठा गटाच्या सुषमा अंधारे यांनी हे सगळे मुद्दे मांडले त्यांच्या स्वतःच्या पोस्टमधून की उबाठा गटाचे नगरसेवक सगळे फोडले, ते सगळे एकनाथ शिंदेकडे गेले, पण उबाठा गटाने तरी हिंमत दाखवली आणि 65 नगरसेवक जिंकून आणले. मग चांगलीच गोष्ट आहे, पण ते 65 नगरसेवक आलेले आहेत, पण ते 89 पेक्षा जास्त आहेत का? तर नाही आहेत. मग कौतुक नेमकं काय करायचे? पण मागच्या वेळेला तर तुमचे 84 नगरसेवक होते, ते कमी झालेत आता. आता म्हटलं जातं की पक्ष फुटलेला आहे, त्याला कारणीभूत काय काय आहे ते आपल्याला माहितीच आहे. मग शिंदेंना 29च जागा मिळाल्या, त्यांच्याकडे एवढे सगळे कार्यकर्ते नगरसेवक गेले, त्यांना 29च जागा मिळाल्या. पण मग म्हणायचंय काय नेमकं? त्यांना 29 मिळाल्या, उबाठा गटाला 65 जागा मिळाल्या, म्हणजे ते जिंकलेत का? उबाठा, काँग्रेस हे जे कोणी होते पक्ष, विरोधी पक्ष, हे जिंकले का? जिंकले असं म्हणता येऊ शकतं का? म्हणता येऊ शकत नाही. मग मुळात काँग्रेस ही विरोधातच लढलेली आहे उबाठाच्या सुद्धा, स्वतंत्रपणे निवडणूक लढवली, त्यामुळे त्यांनाही तुम्ही सोबत घेऊ शकत नाही. महाविकास आघाडी म्हणून काय मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणूक लढवली नाही, म्हणजे मान्य करायचं नाही. मग सुषमा अंधारे म्हणतात की बेडूक फुगला तरी त्याचा बैल होत नाही. कोण बेडूक आहे, कोण बैल आहे, कशाला कशाचा ताळमेळच लागत नाही. 89 जागा जिंकल्या मुंबईमध्ये, सगळ्यात पहिल्या क्रमांकाचा पक्ष कोणता आहे? भाजप आहे. दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष कोण आहे? उबाठा आहे, 65 जागा जिंकून. तिसऱ्या क्रमांकावर शिंदेच आहेत, शिंदेची शिवसेना आहे. मग हे तर होतच असतं, कोणता ना कोणता एक पहिल्या क्रमांकावर जातो, कोण दुसऱ्या क्रमांकावर जातो, पण पहिला क्रमांक एखाद्याला मिळालाय हे मान्य करायला लागेल. महाराष्ट्रात सुद्धा 29 महानगरपालिकांमध्ये जवळपास 2400 प्लस अशा जागा होत्या. त्या जागा वेगवेगळ्या लोकांनी लढवल्या, वेगवेगळ्या पक्षांनी लढवल्या. त्याच्यामध्ये जवळपास 1400 पेक्षा अधिक जागा या भाजपाने एकट्याने जिंकलेले आहेत. म्हणजे उरल्या 1000 जागा त्या बाकीच्या पक्षांनी वाटून घेतल्यात, म्हणजे त्यांचे निवडून आलेले आहेत नगरसेवक. मग कौतुकास्पद कामगिरी नाहीये भाजपाची.
पण ती चांगली नाहीये कामगिरी. 1400 जागा जिंकल्या. तुम्ही किती जिंकल्यात? उबाठा गटाने जिंकल्या 150 जागा अवघ्या महाराष्ट्रामध्ये. मग आता त्याचं कौतुक करायचं की 1400 जिंकणाऱ्या त्या पक्षाचं कौतुक करायचं? एकनाथ शिंदे अपयशी ठरले मुंबई महानगरपालिकेत असं सांगणारे त्याच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या जागा जिंकल्या. जवळपास 400 जागांवर ते जिंकून आलेले आहेत. म्हणजे थोडक्यात भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना असं मिळून एकूण 1800 जागी त्यांनी विजय मिळवलेला आहे. पण त्यांचं ते यश नाहीये, किती अपयशी आहेत. मग सांगायचं की अमुक एखाद्या ठिकाणी जे ते भाजपला कुबड्या घेऊन चालावं लागणार आहे. मग उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे काय होते, त्यांना एकमेकांच्या काय शिड्या म्हणायचं आणि बाकीच्यांना कुबड्या म्हणायचं. याला चिडकी किंवा रडकी वृत्ती म्हणतात, बाकी काहीच म्हणत नाहीत. निवडणुका एक प्रकारची स्पर्धा असते, एक प्रकारची शर्यत आहे. प्रत्येकाला मेहनत घ्यावी लागते. जो मेहनतीत त्या ठिकाणी यशस्वी ठरतो, जास्त मेहनत घेतो, जास्त योग्य दिशेने तो रणनीती आखतो, तो विजयी होतो. त्यात काय चुकीचं आहे? मग भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना हे जिंकले तर आता संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्यांनी बलिदान दिलं ते सगळे हुतात्मे जे आहेत ते आता अश्रू ढाळत असतील. कशाला अश्रू ढाळतील? त्या कोणी बाहेरच्यांनी येऊन त्यांना निवडून दिले. या 89 जागा ज्या जिंकलेल्या आहेत भारतीय जनता पार्टीने किंवा 29 जागा एकनाथ शिंदेंनी, त्यात Marathi माणसाचा टक्का मोठाच आहे आणि त्यांच्या उमेदवारांमध्ये सुद्धा अनेक Marathi माणसं आहेत. जवळपास 80% Marathi माणसं असतील. मग त्या Marathi माणसांना काय म्हणायचं? ते महाराष्ट्राचे नाही आहेत. म्हणजे रडायचं तरी किती, त्याला काहीतरी मर्यादा तरी असली पाहिजे. जणू काही भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेची शिवसेना यांना अमराठी माणसांनीच निवडून दिले. सगळी Marathi माणसांची मतही फक्त ठाकरेंनाच मिळाली असं झालेलं आहे का? पण नरेटिव्ह तयार करण्यात काही पत्रकार, काही मीडिया हे सतत प्रयत्नशील आहेत पहिल्यापासून. अगदी शाई पुसण्याचा जो काही प्रकार घडला ते काही पत्रकारच स्वतःचे रील बनवून दाखवत होते की हे बघा शाई पुसली जाते. कुठली तरी वेगवेगळी रसायनं बोटांवर टाकून घासून घासून त्यांनी शाई काढली आणि दाखवली, ही बघा शाई जाते. म्हणजे अशा लोकांना पत्रकार म्हणायचं की गाढव म्हणायचं असा प्रश्न होता. मतदान करून आल्यावर शाई पुसणं हा कोणता उद्योग नवीन सुरू केलेला आहे? निवडणूक आयोगाने काय स्पर्धा चालू केली होती का की मतदान करा, घरी जाऊन शाई पुसा आणि 100 रुपये मिळवा, 1000 रुपये मिळवा? कशाला शाई पुसायची, काय गरज आहे?
आणि शाई पुसून केलं काय पुढे? काहीच नाही. काय मतदान करता आलं तुम्हाला की तुमच्या नावावर कोणी मतदान केलं? कुठेही अशा पद्धतीची घटना घडलेली नाही. हे फक्त नरेटिव्ह तयार करायचं की शाई पुसली जाते, शाई पुसली गेली म्हणूनच यांना मतं मिळाली. असल्या पद्धतीचे सगळे नरेटिव्ह, अशा बातम्या पसरवायच्या आणि त्यातून आपल्याला काहीतरी दाखवायचं की म्हणून आम्ही हरलो. तेव्हा हे सगळं अशा पद्धतीने तयार केलं गेलं आणि दाखवण्याचा प्रयत्न होतोय की जणू काही ठाकरेच जिंकलेले आहेत, बाकी सगळे पराभूतच झालेले आहेत. यांना काय 7च जागा मिळाल्या गेल्या निवडणुकीच्या तुलनेत, एकनाथ शिंदेना तर 29च जागा मिळाल्या, म्हणजे जिंकले कोण? तर ठाकरेच जिंकले. आता महापौर पदासाठी एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणणार, त्यांनी आपले नगरसेवक सगळे हॉटेलमध्ये थांबवलेले आहेत आणि ते आता यांच्यासमोर मुद्दा उपस्थित करणार की आमचा महापौर व्हायला पाहिजे. म्हणजे स्वतःचेच मांडे सगळे स्वतःच खात आहेत ते. हा सगळा प्रकार त्याच्यामध्ये सुरू झालेला आहे आणि त्यातून दिसून येतं की कुठेही खिलाडू वृत्तीचा त्या ठिकाणी अभाव जो आहे तो या सगळ्या विरोधी पक्षांमध्ये, पराभूत झालेल्या पक्षांमध्ये आहे. जिंकलेल्यांचं स्वागत करणं, अभिनंदन करणं, त्याचं कौतुक करणं ही आपली संस्कृती आहे. पण त्याऐवजी आता हे निवडून आले म्हणजे सगळं अदानिस्तान झालं मुंबईचं. का अदानिस्तान होईल? काय संबंध आहे अदानिस्तान होण्याचा? अदानींचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये? सगळ्यांना Marathi माणसांनी निवडून दिलं, मतदारांनी निवडून दिलं, तुम्हाला त्याच मतदारांनी निवडून दिलेलं आहे. तेव्हा सगळं या ठिकाणी याच्यातून दिसून येतं की काही म्हटलं, किती सांगितलं की मुंबईमध्ये भाजपा पहिल्या क्रमांकावर आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपा पहिल्या क्रमांकावर आहे, तर नाही, ते खरं नाही. ते सगळं घडवून आणण्यात आलेलं आहे. जिंकलेत कोण? तर ठाकरे. काही म्हणा तुम्ही, पण ठाकरेच जिंकलेले आहेत. हे सतत ठसवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. तर तुम्हीच ठरवा की खरं कोण जिंकलेलं आहे, कोण तुम्हाला जिंकलेलं वाटतंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.